प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय विसावा वचन एकोणीस ते तेवीस, शिष्यांना येशूकडून पवित्र आत्मा प्राप्त होतो यावर चिंतन करत आहे. हा उतारा गुगलवर उपलब्ध आहे. कृपया संपूर्ण उतारा वाचा, जेणेकरून तुम्हाला या उतार्यावरील मनन अधिक चांगल्या प्रकारे समजू शकेल. योहानाच्या या शुभवर्तमानाच्या उतार्यामध्ये योहानाने वर्णन केले आहे की येशूने त्याच्या शिष्यांना दर्शन दिले आणि त्यांच्यावर फुंकर घातली आणि तो म्हणाला, पवित्र आत्म्याचा स्वीकार करा. आठवड्याच्या त्या पहिल्या दिवशी संध्याकाळी जेव्हा शिष्य एकत्र होते तेव्हा यहुदी नेत्यांच्या भीतीने त्या खोलीचे दरवाजे बंद होते. शिष्यांनी स्वतःला एका खोलीमध्ये कोंडून घेतले होते, कारण ते यहुदी नेत्यांना घाबरत होते. यहुदी नेत्यांनी त्यांचा प्रभू आणि स्वामी येशू ख्रिस्ताला दुःख सहन करायला वधस्तंभ वाहून न्यायला लावले होते आणि वधस्तंभावर त्याला खिळले होते, जे असह्य आणि अपमानास्पद होते. ते असह्य होते कारण त्यामध्ये खूप वेदना, त्रास आणि एकाकीपणाचा समावेश होता. ते अपमानास्पद होते कारण येशूच्या काळामध्ये वधस्तंभावर मृत्यूदंड ठोठावला जाणे ही सर्वात अपमानास्पद शिक्षा होती. येशूच्या शिष्यांना भीती वाटत होती की ते येशूचे अनुयायी आणि त्याच्या जवळचे शिष्य म्हणून ओळखले जात असल्याने त्यांना देखील येशू त्यांचा प्रभू आणि गुरु याच्यासारखेच नशीब सहन करावे लागेल. येशूचे हे शिष्य साधे लोक होते, ज्यापैकी काही अशिक्षित होते आणि अद्याप पूर्णतः प्रौढ, अढळ विश्वासू म्हणून विकसित झालेले नव्हते. त्यामुळे ते यहुदी नेत्यांना भयंकर घाबरले होते आणि दारे बंद असलेल्या खोलीत लपून बसले होते, हे स्वाभाविक होते. येशू आला आणि त्यांच्यामध्ये उभा राहिला आणि म्हणाला, तुम्हाला शांती असो. दारे बंद असतानाही येशू आला आणि त्यांच्यामध्ये उभा राहिला. आता ज्या खोलीचे दरवाजे बंद होते त्या खोलीमध्ये येशू आला कसा? ज्या खोलीचे दरवाजे बंद होते त्या खोलीत येशू आला ही वस्तुस्थिती पुढील गोष्टी दर्शविते. एक, पुनरुत्थान झालेला येशू कोणत्याही शारीरिक बंधनाच्या पलीकडे होता. बंद दरवाजे त्याला खोलीत जाण्यापासून आणि त्याच्या शिष्यांसोबत राहण्यापासून रोखू शकत नव्हते. यावरून असे दिसून येते की पुनरुत्थान झालेल्या येशूचे शरीर हे आपल्या मानवी शरीरापेक्षा पूर्णपणे भिन्न होते. याचा अर्थ असाही होतो की आपल्या पुनरुत्थानानंतर आपल्यालाही पुनरुत्थान झालेल्या येशूच्या शरीरासारखे शरीर असेल, ज्याला शारीरिक मर्यादा आणि बंधने नसतील.
पुनरुत्थित झालेला येशू वधस्तंभावर खिळण्याआधी जी कार्य करत असे ते तो पुनरुत्थानानंतरही करू शकत होता. त्यामुळे पुनरुत्थित येशूने आपल्या शिष्यांना भेटल्याचे, त्यांच्याशी बोलल्याचे, त्याच्या शरीरावरील जखमा त्यांना दाखवण्याचे आणि त्यांच्यासोबत जेवल्याचे वृत्तांत आपल्याकडे आहेत. येशू आला आणि त्यांच्यामध्ये उभा राहिला आणि म्हणाला, तुम्हाला शांती असो. त्रासलेल्या, घाबरलेल्या आणि गोंधळलेल्या शिष्यांसाठी येशू शांती आणतो. पुनरुत्थित झालेला येशू जगातील लोकांसाठी शांती आणतो. येशू आपल्या शिष्यांना दोनदा शांती देतो आणि म्हणतो, तुम्हाला शांती असो. पुनरुत्थान झालेल्या येशूने आपल्या शिष्यांना त्याच्या पुनरुत्थानानंतर भेटल्यावर त्यांना शांती दिली, तरीही जगामध्ये आणि लोकांच्या हृदयात शांती का नाही हे समजणे आज येशूच्या अनेक शिष्यांना कठीण जाते. लोकांच्या अंतःकरणात शांतता नाही. असे बरेच लोक का आहेत की ज्यांचे अंतःकरण अस्वस्थ आहे? असे बरेच लोक का आहेत की ज्यांच्या हृदयात शांतता नाही? असे बरेच लोक का आहेत ज्यांनी त्यांची झोप गमावली आहे आणि झोपेशिवाय रात्रीचा अनुभव ते घेत आहेत? या प्रश्नाचे उत्तर ह्या वस्तुस्थितीमध्ये आहे की पुनरुत्थित झालेल्या येशूने मानवजातीसाठी शांती आणली असली तरी लोकांनी आपल्या प्रभू येशूच्या शांतीचा हा प्रस्ताव स्वीकारला नाही. येशूने लोकांना हे वचन दिले आहे, तुम्ही जे थकलेले आणि ओझ्याने दबलेले आहेत ते माझ्याकडे या आणि मी तुम्हाला विश्रांती देईन. म्हणून जे लोक त्याच्याकडे विश्वास आणि अपेक्षेने येतात त्यांच्यासाठी येशू शांती देण्यास तयार आहे. पण अनेक लोक फक्त शांती विचारत येशूकडे जाऊ इच्छित नाहीत. एक तर त्यांना वचनाची आणि येशूच्या शांतीसाठीच्या आमंत्रणाची जाणीव नसल्यामुळे, किंवा ते येशूवर पूर्ण विश्वास ठेवत नाहीत, किंवा ते बेफिकीर आहेत किंवा आळशी आहेत. म्हणून जर लोक येशूपासून दूर राहतील आणि स्वतःला येशूच्या स्वाधीन करण्यास तयार नसतील तर त्यांना फक्त येशूकडे दुर्लक्ष करायचे असेल तर स्वाभाविकपणे त्यांना ती शांती प्राप्त होणार नाही जी येशूने त्यांच्यासाठी आणली आहे. त्याचप्रमाणे जगामध्ये शांतता का नाही आणि आपले जग हे युद्ध, संघर्ष, अशांततेने का ग्रासले आहे याचे कारण जगाने येशूने त्यांना दिलेला शांतीचा प्रस्ताव स्वीकारला नाही. येशूने देऊ केलेली शांती प्राप्त करण्यासाठी जगाने येशूवर विश्वास ठेवला पाहिजे आणि स्वतःला आत्म्याच्या स्वाधीन केले पाहिजे. आत्म्याला स्व स्वतःला आत्म्याकडे स्वाधीन करण्यामध्ये आपल्या पापी भूतकाळाचा त्याग करणे आणि पापाच्या गुलामगिरीतून आणि पापाच्या परिणामापासून मुक्तीच्या प्रवासाला सुरुवात करणे समाविष्ट आहे आणि आवश्यक आहे.
जेव्हा जग लोकांशी वागण्याचे पापी आणि अन्यायकारक मार्ग सोडून देईल आणि शांततापूर्ण जीवन जगण्याचा संकल्प करेल, तेव्हाच जगाला येशूने देऊ केलेल्या शांततेचा खरोखर आणि पूर्ण अनुभव येईल. परंतु जग हे त्यामध्ये राहणाऱ्या व्यक्तींपासून बनलेले आहे. जगातील व्यक्तींना असे जीवन जगायचे आहे जे पापी मार्गापासून मुक्त आहे आणि जे त्यांच्या सभोवतालच्या लोकांसाठी प्रेम आणि काळजीने भरलेले आहे. आणि असे केल्यानंच त्यांना शांतीचा अनुभव मिळणार आहे आणि मग साऱ्या जगामध्ये शांती प्रस्थापित होऊ शकणार आहे. असे बोलून त्याने त्यांना आपले हात व बाजू दाखवली. प्रभूला पाहून शिष्यांना खूप आनंद झाला होता. येशूला त्याच्या शिष्यांना ही खात्री द्यायची होती की तो खरोखर मेलेल्यातून उठला आहे, म्हणून त्याने त्यांना आपले हात आणि आपली बाजू दाखवली, ज्यामुळे त्यांना खात्री पटली की हा त्यांचा प्रभूच त्यांच्याशी बोलत आहे आणि तो खूप आनंदित आहे. त्यामुळे ते आनंदित झाले. आता त्यांना बाहेर जाण्यासाठी आणि त्यांना प्रभू येशूची खालील आज्ञा पूर्ण करण्याचा अधिकार दिला जाईल. येशूने त्यांना सांगितलं, जसा पित्याने मला पाठवले आहे तसे मीही तुम्हाला पाठवत आहे. आपल्या शिष्यांना त्यांच्या प्रेषितीय कार्यावर पाठवण्यापूर्वी येशूने त्यांच्यावर फुंकर टाकला आणि म्हणाला, पवित्र आत्म्याचा स्वीकार करा. आता शिष्य बाहेर जाऊन परमेश्वराच्या राज्याची सुवार्ता सांगण्यासाठी आणि परमेश्वराच्या राज्यासाठी आपले जीवन बलिदान देण्यास पूर्णपणे तयार झाले. इतिहास सिद्ध करतो की येशूच्या अनेक शिष्यांनी जगभर परमेश्वराच्या राज्याची सुवार्ता सांगितली आणि अनेक संकटे, परीक्षा आणि छळ सहन करून येशूला जगाच्या अगदी कोपऱ्यात असलेल्या लोकांपर्यंत पोहोचवले. परमेश्वराच्या राज्याच्या सुवार्तेचा प्रचार करण्याच्या येशूच्या आज्ञेची पूर्तता करताना त्यांच्यापैकी अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. येशूचे शिष्य हे असाधारण यश साध्य करू शकले, कारण पवित्र आत्म्याची शक्ती त्यांच्यामध्ये आणि त्यांच्याद्वारे कार्य करत होती. योहानाने सांगितल्याप्रमाणे येशूने त्यांच्यावर फुंकर टाकला आणि त्यांना सांगितलं, पवित्र आत्म्याचा स्वीकार करा. आपणही आपल्या प्रभू येशूकडे पवित्र आत्मा आपल्यासाठी पाठवण्याची प्रार्थना करू शकतो, जेणेकरून आपण जिथे आहोत तिथे ज्या प्रकारे आपण पवित्र आत्म्याने प्रेरित होऊ त्याप्रमाणे येशूचे कार्य पुढे चालू ठेवू शकू. जर तुम्ही कोणाच्या पापांची क्षमा केली तर त्यांच्या पापांची क्षमा होईल, जर तुम्ही त्यांना माफ केले नाही तर त्यांना माफ होणार नाही, असं येशू शिष्यांना सांगतो. आपल्या शिष्यांपासून निघून जात असताना येशू त्यांना लोकांच्या पापांची क्षमा करण्याचा अधिकार देतो. येशू त्याच्या उच्चारात पूर्णपणे स्पष्ट आणि निश्चित आहे. म्हणजे जर तुम्ही कोणाच्या पापांची क्षमा केली तर त्यांच्या पापांची क्षमा केली जाईल, जर तुम्ही त्यांना माफ केले नाही तर त्यांना माफ होणार नाही, असं तो ठामपणे त्यांना सांगतो.
येशूच्या ह्या उच्चाराचे दोन अर्थ आहेत. एक, सर्वप्रथम येशू त्याच्या शिष्यांना त्याच्या काळात आणि सध्याच्या युगातील सर्व अभिषिक्त याजकांना म्हणजे ऑर्डेन्ड प्रीस्ट यांना पश्चाताप करून क्षमा मागणाऱ्या कॅथलिकांच्या पापांची क्षमा करण्याची शक्ती व अधिकार देत आहे. दोन, दुसरे म्हणजे येशू लोकांना ख्रिस्त सभेकडून क्षमेची भेट देत आहे. धर्मगुरूकडे लोक कबुली जबाब आणि तपश्चर्यासाठी, कन्फेशनसाठी जाऊ शकतात आणि क्षमा मिळवू शकतात. म्हणून नियुक्त केलेल्या कॅथलिक धर्मगुरूंनी जे कॅथलिक लोक त्यांच्याकडे कन्फेशन करण्यासाठी येतात त्यांच्यासाठी वेळ देण्यासाठी नेहमी तयार असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे सर्व कॅथलिकांनी या महान संधीचा लाभ घेण्याची गरज आहे जी येशूने आपल्यासाठी ठेवलेली आहे आणि आशीर्वादित केलेली आहे. पेन्टेकॉस्टचा दिवस, जेव्हा येशूने त्याच्या शिष्यांना दर्शन दिले आणि त्यांच्यावर फुंकर घातली तेव्हा आणि योहानाने वर्णन केल्याप्रमाणे पवित्र आत्म्याचा स्वीकार करा असे म्हटले, त्या घटनेचा विचार करत असतानाच आपण पेंटेकॉस्टच्या दिवशी काय घडले यावर देखील विचार करणे आवश्यक आहे. प्रेषितांच्या कृत्यामध्ये वर्णन केल्याप्रमाणे पेंटेकॉस्टच्या दिवशी जेव्हा पेन्टेकॉस्टचा दिवस आला तेव्हा ते सर्व एकाच ठिकाणी एकत्र होते. अचानक स्वर्गातून हिंसक वाऱ्यासारखा आवाज आला आणि ते जिथे बसले होते ते संपूर्ण घर भरून गेले. त्यांनी पाहिलं की अग्नीच्या जिभा वेगळ्या झाल्या आणि त्या प्रत्येकावर विसावल्या. ते सर्व पवित्र आत्म्याने भरले होते आणि आत्म्याने त्यांना सक्षम केले म्हणून ते इतर भाषांमध्ये बोलू लागले. येथे आपण पाहतो की पवित्र आत्मा अग्नीच्या जिभांच्या रूपात शिष्यांवर उतरला. शिष्यांना पवित्र आत्मा मिळाल्यानंतर त्यांचे संपूर्ण रूपांतर झाले आणि जे शिष्य घाबरले होते आणि बंद खोलीत लपून बसले होते त्यांना शक्ती आणि धैर्य मिळाले आणि नंतर ते शिक्षेची किंवा मृत्यूची भीती न बाळगता परमेश्वराच्या राज्याबद्दल उघडपणे प्रचार करत गेले. पवित्र आत्म्याचे सामर्थ्य प्राप्त केलेले हे शिष्य मग जगभर फिरून येशू आणि त्याचा संदेश जगभरातील लोकांपर्यंत पोहोचवतात. आपण पवित्र आत्म्याची प्रार्थना करणे आवश्यक आहे जेणेकरून आपल्याला देखील आत्म्याचे सामर्थ्य मिळेल. ज्यांना पवित्र आत्मा प्राप्त होतो त्यांना पवित्र आत्म्याच्या पुढील देणग्या आणि आत्म्याच्या फळांनी आशीर्वादित केले जाते. आत्म्याच्या देणग्या. आत्म्याच्या देणग्या म्हणजे परमेश्वराने लोकांना त्याची आणि त्याच्या लोकांची सेवा करण्यासाठी आणि त्यांना विश्वासू शिष्यांचा समुदाय तयार करण्यासाठी दिलेली विशेष क्षमता होय. संत पौलांनी आत्म्याच्या पुढील दानांचा उल्लेख केला आहे.
एका व्यक्तीला शहाणपणाचे शब्द शिकवण्याची देणगी दिली जाते. दुसऱ्या व्यक्तीला त्याने जे शिकले आहे, त्याला जे माहीत आहे ते शिकवण्याची देणगी दिली जाते. एका व्यक्तीला विश्वासाची देणगी मिळते, दुसऱ्या व्यक्तीला बरे करण्याचे दान मिळते. एका व्यक्तीला शक्तिशाली कामे करण्याची भेट दिली जाते, दुसऱ्या व्यक्तीला परमेश्वराचे वचन बोलण्याची देणगी दिली जाते. दुसऱ्या व्यक्तीला पवित्र आत्मा आणि खोटे आत्मे यांच्यातील फरक सांगण्याची देणगी दिली जाते. दुसऱ्या व्यक्तीला विशेष आवाजात बोलण्याची भेट दिली जाते. या विशेष नादांचा अर्थ काय हे सांगण्याची देणगी दुसऱ्या व्यक्तीला दिली जाते. आपण परमेश्वराला आत्म्याची ही दाने देण्यास सांगणे आवश्यक आहे, जेणेकरून आपण त्यांचा उपयोग परमेश्वर आणि त्याच्या लोकांची सेवा करण्यासाठी आणि विश्वाच्या समुदायाची उभारणी करण्यासाठी करू शकू. आत्म्याचे फळ. आत्म्याचे फळ म्हणजे आपल्यामध्ये असलेल्या आत्म्याच्या उपस्थितीच्या आणि आत्म्याठायी असलेल्या आपल्या अधीनतेच्या सुखद परिणामाचा अनुभव होय. संत पौल आत्म्याच्या पुढील फळांचा उल्लेख करतो. आत्म्याचे फळ म्हणजे प्रेम, आनंद, शांती, सहनशीलता, दयाळूपणा, चांगुलपणा, विश्वासूपणा, सौम्यता आणि आत्मसंयम. आपण परमेश्वराला आत्म्याची फळं आपल्याला देण्याची विनंती केली पाहिजे, जेणेकरून आपल्या आपण आपल्या कुटुंबातील सदस्यांसाठी आणि आपल्या संपर्कात येणाऱ्या सर्वांसाठी प्रेमाने भरलेले फलदायी जीवन जगू शकू. प्रिय बंधू भगिनींनो, माझ्या मननाबद्दल तुम्हाला काही मला सांगायचं असेल तर seven zero three zero four four seven nine three four या माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर लिहा किंवा माझ्याशी बोला. कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांना पाठवा, की जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. माझे यूट्यूबवर चॅनल आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. त्याच्यावर मी सायको स्पिरिच्युअल थीम असलेले म्हणजे मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ पाठवत असतो. त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सांगा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी. मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत, हा व्हिडिओ पाहत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत, त्यांना तू आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. आमेन. आभारी.